नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत खाऱ्या माशाची रेसिपी. तर बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मासे मिळतात. हा जो आहे तो पोपट खारा मासा आहे. आम्हाला मंडईमध्ये दुसरा कोणता जास्त वेगळा असा मिळाला नाही, यावेळेस हाच मिळाला तर हा आणला. छान आणायचा, 2 ते 3 वेळा हलक्या हाताने धुवून घ्यायचा व्यवस्थित चांगला आणि पाण्यामध्ये घालून ठेवायचा एक 5 मिनटं. नंतर काय करायचं, बारीक कांदा चिरून घ्यायचा, कढई गरम करायची, त्यामध्ये तेल घालायचं. तेलामध्ये कांदा हा छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. खूप म्हणजे दुसरे कोणतेही मसाले वापरलेले नाही आहेत, हाच कांदा छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आणि छान परतला की त्यामध्ये जो पाण्यामध्ये घालून ठेवलेले खाऱ्या माशाचे तुकडे आहेत आपले, ते तुकडे हळूवार त्याच्यावरती सोडायचे आणि एक मिनिटभर फक्त हलवून घ्यायचे. जास्त मासा तेलामध्ये परतत बसायचं नाही. खूप जास्त हलवला मासा तर तो लगेच शिजतो आणि असा मोकळा मोकळा होतो, त्यामुळं खूप जास्त हलवायचं नाही, थोडासाच हलवायचा. आणि वरून ह्याच्यावरती साठवणुकीची जी चटणी असते ती चटणी घातलेली आहे. आम्ही काय करतो, वर्षाची चटणी एकदम बनवून ठेवतो, त्याच्यामध्येच जे आपले खडे मसाले असतात ते जास्त प्रमाणात वापरले जातात, म्हणजे वापरतो. त्यामुळं वरून कोणताही मसाला जास्त वापरत नाही, गरम मसाला किंवा गोडा मसाला किंवा मटण मसाला या प्रकारचे मसाले जास्त वापरत नाही. आता हा चटणीचा मसाला घातला की थोडंसं पाणी वतायचं, तुम्हाला किती पातळ किती घट्ट हवं आहे त्या प्रमाणामध्ये पाणी ओतायचं आणि त्यानंतर बघायचं मीठ किती लागते, कारण मिठातलाच मासा असतो, परंतु आपण धुतल्यानंतर कदाचित त्याच्यातलं मीठ जाण्याची शक्यता असते. म्हणजे आपण धुतो किती किंवा आपण त्याच्यामधील पाण्यामध्ये किती वेळ भिजवलेला आहे या प्रमाणामध्ये बघायचं, किंवा पाणी आपण किती घालतो याच्यानुसार ते मिठाचा अंदाज राहतो. तर मीठ लागलं तर घालायचं, चव घेऊन बघायची आणि वरून छान अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि कूट जे आपण शेंगदाण्याचं भाजून बारीक करून ठेवलेलं असतं ते शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि एक 5 मिनटं हा मासा शिजून द्यायचा. माशाचा कोणताही प्रकार असेल ना तर तो खूप वेळ घेत नाही शिजण्यासाठी, पटकन शिजला जातो. त्यामुळे तो खूप वेळ असा शिजत ठेवायचा नाही किंवा खूप फुल गॅस करून असा शिजवायचा नाही, का तर तो जास्त शिजला की तो असा सुट्टा सुट्टा मोकळा मोकळा होतो. तर हे बघा, एक 5 मिनिटामध्ये व्यवस्थित शिजला गेलेला आहे आपला मासा. मला काय वाटतं की आपण कोणताही पदार्थ बनवतो त्याच्यामध्ये खूप जास्त मसाले घातले किंवा लसूण खोबरं हे आलं वगैरे तर त्याच मसाल्यांची चव त्या पदार्थाला लागते, त्या मूळ ज्या पदार्थ आहे त्याची चव त्या पदार्थाला लागत नाही, म्हणून मी खूप जास्त मसाले वापरत नाहीत. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा, आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.